गाईज, कधीकधी आपल्या आयुष्यातील सर्वात कठीण लढाया घराच्या आतच लढल्या जातात. तुमच्यातील बऱ्याच जणांनी रात्री शांतपणे रडले असेल. काही जण फक्त म्हणूनच लग्नात टिकून आहेत, कारण तुम्हाला वे आउट म्हणजे बाहेर पडण्याचा मार्ग माहीतच नव्हता. आणि जर तुम्ही एखाद्या रिलेशनशिपमध्ये अडकलेले असाल जे तुम्हाला हर्ट करत आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, you are not alone. आणि हो, तुमच्याकडे यामधून बाहेर पडण्यासाठी एक लीगल मार्ग आहे. येस, तुम्ही एकटेच डिवोर्स फाईल करू शकता, ज्याला one party divorce petition म्हणतात. तुमचा स्पाऊस रिफ्यूज केला तरी, गायब झाला तरी किंवा कधीच नाही असं ठामपणे म्हणाला तरीही. आता हे स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. स्टेप 1, तुमचा डिवोर्स ग्राउंड ठरवा आणि तो सॉलिड एव्हिडन्स सोबत ठेवा. सगळ्यात कॉमन प्रश्न, मॅम, वन पार्टी डिवोर्ससाठी ग्राउंड्स काय असतात? लॉ फक्त मॅरेज काम करत नाहीये म्हणून डिवोर्स देत नाही. तुमच्याकडे स्ट्रॉंग लीगल ग्राउंड्स असणे आवश्यक आहे. Cruelty, desertion, adultery, mental disorder, conversion किंवा नो कोहॅबिटेशन. तुमच्या फिलिंग्ज ऑफकोर्स मॅटर करतात, पण लॉमध्ये ग्राउंड्स जास्त मॅटर करतात. स्टेप 2, तुम्हाला समजून घेणारा लॉयर निवडा. हे खूप इम्पॉर्टंट आहे. फक्त गुगल करू नका, कझिनच्या फ्रेंडकडून ॲडवाईस घेऊ नका. असा लॉयर शोधा जो तुम्हाला ऐकेल, जज करणार नाही आणि तुमची स्टोरी सत्यतेनं आणि क्लॅरिटीने ड्राफ्ट करू शकेल. Step 3, filing the petition. तुमचे लॉयर फॅमिली कोर्टात divorce petition फाईल करतील. तुमचे फॅक्ट्स, तुमचे ग्राउंड्स, मॅरेज वाचवण्यासाठी केलेले प्रयत्न आणि तुमचे रिलीफ्स म्हणजे मेंटेनन्स, कस्टडी, प्रोटेक्शन, जे काही गरजेचं असेल ते, हे सर्व डॉक्युमेंटेशन नीट केलेले असावे. लक्षात ठेवा, हे डॉक्युमेंट म्हणजे जजसमोर तुमचा आवाज आहे, म्हणून ते वेल ड्राफ्टेड, प्रॉपरली अरेंज्ड आणि स्ट्रॉंग एव्हिडन्स सोबत असणे खूप आवश्यक आहे. Step 4, notice to spouse. One party divorce petition file झाल्यानंतर कोर्ट तुमच्या स्पाऊसला नोटीस पाठवते. अँड गेस what, तो किंवा ती आलंच नाही तर केस पुढे जात राहतो. आला आणि अपोज केला तरी, even then law keeps moving forward. Step 5, evidence, statements and truth. हा तुमच्या केसचा हार्ट आहे. तुमचे स्टेटमेंट्स, तुमचे विटनेसेस, तुमचे डॉक्युमेंट्स, तुमची ट्रूथ, हे सगळं हिअरिंग डेट्सवर रेकॉर्ड केलं जातं. खरं सांगायचं तर ह्या स्टेजपर्यंत पोहोचेपर्यंत अनेक लोक इमोशनली तुटतात. ते ठीक आहे, नैसर्गिक आहे. घाबरू नका, कारण तुमची ट्रूथ ऐकली जाते तेव्हाच हिलिंग सुरू होते. Step 6, judgement. Hearings आणि आर्ग्युमेंट्स नंतर कोर्ट निर्णय देते, एक डिक्री पास होते आणि मग तुम्ही बाहेर पडता, तुटलेले नाही तर फ्री. डिवोर्स म्हणजे फॅमिलीचा एंड नाही, तो सफरिंगचा एंड आहे. आणि कधीही तुम्ही कन्फ्युज्ड किंवा हरवलेले वाटलात तर लक्षात ठेवा, लग्न संपवण्यासाठी दोघांची गरज नाही, फक्त एक धैर्यवान व्यक्ती पुरेशी असते सुरुवात करण्यासाठी. तुम्हाला कधी कोणती लीगल हेल्प हवी असेल, feel free to write or even call us directly, friendly आणि सिम्पल लीगल ॲडवाईससाठी.